Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दुचाकी व चारचाकी गाड्या चोरणारी 5 जणांची आंतरराज्यीय टोळी जेरबंद, 60 लाखाची 12 वाहने जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातून चारचाकी व दुचाकी वाहनांची चोरी करून त्याची विक्री करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. त्यांच्याकडून टेम्पो, कारसह 7 वाहने तर 5 दुचाकी अशी 60 लाख रुपये किमतीची 12 वाहने जप्त करण्यात आली आहेत. नागेश हनुमंत शिंदे वय 30, राहणार लोकमान्यनगर कोरोची, तालुका हातकणंगले. संतोष बाबासो देटके वय 40, राहणार तारळे, तालुका पाटण, सातारा. मुस्तफा सुपे महम्मद वय 50, राहणार सेकंड क्रॉस, जनता कॉलनी, तालुका टुमकूर, जिल्हा बेंगलोर, कर्नाटक. करीम शरीफ शेख वय 64, राहणार दोघे, PH colony, Tumkur, तालुका जिल्हा टुमकूर, कर्नाटक. इमामसाब रसूलसाब मुलनवार वय 45, राहणार कुरटपेटी, बेटगिरी, तालुका जिल्हा गदग, कर्नाटक यांचा समावेश आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस अंमलदार राम कोळी व सुरेश पाटील या दोघांना गोपनीय माहिती मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील आरोपी नागेश शिंदे हा चोरलेला टेम्पो घेऊन सोमवार 6 जानेवारी रोजी शिवाजी विद्यापीठ ते सरनोबतवाडी रोडवर जलसंपदा कार्यालयाच्या गेटजवळ येणार आहे. ही माहिती त्यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिली. त्यानुसार LCBच्या पथकाने सोमवारी सायंकाळी सापळा रचून नागेश शिंदे व त्याचा साथीदार संतोष देटके या दोघांना अटक करून त्यांच्याकडील चोरीचा टेम्पो जप्त केला. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी 7 चारचाकी व 5 दुचाकी अशी 7 वाहने आम्ही चोरल्याची कबुली दिली. त्यांचे इतर साथीदार मुस्तफा मुबारक, करीम शेख अशा तिघांनाही अटक केली. या 5 जणांनी 2 tempo, 2 Maruti Suzuki Eeco, Bolero pickup, 1 Hyundai Verna गाडी अशी 7 चारचाकी वाहने व 5 दुचाकी अशी 60 लाख रुपये किमतीची 12 वाहने जप्त केली आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.